नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन YouTube चॅनलमध्ये. जसं की माझं नाव आहे दीपाली, मी आहे नाशिकची. तर इथं नेहमीप्रमाणे माझं स्वयंपाकाचं म्हणजे काम चालू आहे. तर मी आज स्वयंपाकात बनवणार आहे आळूची भाजी. आळूची भाजी म्हणजे मिक्स डाळीमध्ये जसं आपण पालक डाळ करतो तसंच. तर इथं माझं भाजी वगैरे चिरणं चालू चालू आहे आणि नेहमीप्रमाणे माझी घरातली कामं वगैरे सगळे आवरून झालेली आहे, देवपूजा वगैरे. तसं तर आज माझा लुक चांगला नाही आहे, तरी पण मी व्हिडिओ बनवलेला आहे घरात. आता मी ते आळूचे पानांचे देठं वगैरे ते मस्तपैकी स्वच्छ करून ते पण घेते आहे. कोवळे आहेत त्याच्यामुळं ते पण भाजीमध्ये चांगले लागतात. तर आज मी पचपच डोक्याला तेल पण लावून घेतलेलं आहे आणि केस धुतले होते, त्याच्यामुळं माझे केस मला थोडंसं म्हणजे मोकळे केस सोडायला थोडंसं त्रास होतो. तर त्याच्यामुळं मी पचपच तेल लावून आणि असं साधासुधाच लूक आहे. मी जास्त घरात काही असं फॅशनेबल वगैरे राहत नाही, पण कधी कधी होऊन जातं. तर असं चालू आहे. तर आता इथं मी भाजी वगैरे चिरण्याचं काम चालू आहे आणि आज तर घरात माझं नाहीपेक्षा बरं काम झालेलं आहे. म्हणजे झाडझूड वगैरे करणं ते होऊन गेलेलं आहे, कपडे वगैरे वॉश करणं ते झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने माझं सकाळची कामांची रुटीन लागलेली आहे. तर आता मला माझ्याकडे नवीन काम लागलेलं आहे, जसं की सकाळी मला व्हिडिओची एडिटिंग वगैरे करायला लागते, थंबनेल वगैरे बनवायला लागतो, त्याच्यामुळे जरा उशीरच होतो स्वयंपाकाला. तर आत्ता म्हणजे भाजी वगैरे चिरून माझं मीठ ते ठेवून दिलेलं आहे आणि इथं रात्रीचा वरण भात वगैरे उरलेला होता, तर तो मी खाऊन घेत आहे. तर अशा पद्धतीने चालू आहे. मी जसं तुम्हाला वाटत असेल मी शिळं खात नाही, तर मी शिळं पण खाते. आणि इथे माझं म्हणजे खाऊन वगैरे झालेलं होतं. मी बघत होते बाहेर काय चालू आहे म्हणून, तर मी ताटले हातात घेऊन मी बघत होते. तर असं चालू आहे. आणि त्याच्यानंतर मला वरण भाताचं कुकर पण लावायचं आहे. तर इथे माझं चालू आहे डाळ भात वगैरे लावणं. तर तांदूळ वगैरे काढून घेतले, डाळ पण काढून घेतली, ती स्वच्छ धुवून वगैरे मी कुकरला लावणार होती. तर असं चालू आहे. तर आता मी आज म्हणजे मी तुम्हाला म्हणजे माझा एक अनुभव सांगणार आहे. जेव्हापासून मी व्हिडिओ वगैरे काढायला सुरुवात केलेली आहे ना, तर तेव्हापासून माझा बऱ्यापैकी कॉन्फिडन्स आलेला आहे. मला एडिटिंग वगैरे करायला पण थोडंसं सोपं जातं आणि वेळ पण कमी लागतो आणि बोलायला तर बराचसा कॉन्फिडन्स आलेला आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ काढण्याचे माझे बरेचसे फायदे झालेले आहेत. तर तुम्हाला वाटत असेल हा टाईमपास आहे, तर टाईमपास नाही आहे. स्वतःला नवीन काहीतरी शिकायला भेटतं, याचा एक वेगळाच आनंद असतो. म्हणून मला थोडंसं बरं म्हणजे असं बऱ्यापैकी कॉन्फिडन्स, बऱ्यापैकी म्हणजे खूपच कॉन्फिडन्स आलेला आहे आणि सगळ्या सगळ्या गोष्टी इझी झालेल्या आहेत. आता हळूहळू माझी प्रगती पण होत आहे. मी हळूहळू नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करते आहे. तर असं चालू आहे.
तर इथे चालू आहे माझी रोबोटसारखी कामं करणं. जसं की रोज रोज घरातलं तेच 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 करायचं, वरण भात लावायचा, घरातलं भांडे कुंडे आवरायचे, कपडे वगैरे धुवायचे, परत असे घरातले किरकोळ किरकोळ नाही म्हणता येणार, म्हणजे खूप सारे कामं असतात. किरकोळ तर तुम्हाला असं वाटत असेल किरकोळ किरकोळ नाही आहे घरातली कामं, किरकोळ तर अजिबातच नाही. जो करतो त्यालाच कळतं. सांगायला सोपं वाटतं, बघायला सोपं वाटतं, पण जेव्हा आपण करत असतो ना तर तेव्हा आपल्याला कळतं. ते म्हणतात ना की काय कोणती तरी एक म्हण आहे, मला ती नाही आठवत, पण जेव्हा मी कधीतरी मला आठवेल तेव्हा मी सांगेल. तर इथे माझी रोबोटसारखी कामं आवरायची चालू आहे. आम्हाला तर कधी कधी असं वाटतं का रोबोटसारखा मला स्पीड पाहिजे होता, तर मी पटकन मिनटात म्हणजे सगळे कामं पटापट केले असते. पण आपण पण कसं आहे, आपण माणसं आहेत, त्याच्यामुळं आपला स्पीड कसा असतो, रोबोटचा स्पीड कसा असतो, तर असं चालू आहे. तर इथे माझं वरण भात लावून झालेलं आहे, मीठ वगैरे टाकलेलं आहे आणि मी छोट्याच कुकरमध्ये लावणार आहे वरण भात वगैरे. तर तुम्ही म्हणत असाल की रोज रोज सकाळी बी तेच बनवते, ते संध्याकाळी बी तेच बनवते. मी वरण भात बनवते, पण थोडंसं डिफरंट बनवते. कधी कधी पालक टाकते, कधी आळूचे पानं टाकते, कधी मिक्स डाळ बनवते. रोज एकच रेसिपी माझी वरणाची नाही राहत, वरण भाताची रोज वेगळी राहते. कधी भाजीला वगैरे अन्न नाही झालं तर मग चालू असतं माझं असं. तर आज तर मला थोडंसं गोड खायची क्रेविंग झाली होती, तर मला थोडंसं जिलेबी वगैरे आणायला जायचं होतं. तर मी स्वयंपाक वगैरे करून मग थोडंसं स्वीटमध्ये जाऊन घेऊन येणार होती. तसं तर माझं मी राहते तिथं सगळं माझ्या जवळच, म्हणजे दवाखाना, मेडिकल, स्वीट, भाजीपाला वगैरे सगळं जवळच आहे. मला मार्केट एकदम जवळ आहे, त्याच्यामुळं मला काही बाजारातून काही मार्केटमधून काही गोष्टी आणायच्या असतील तर इझी जातात. तर इथे चालू आहे माझं गॅस वगैरे स्वच्छ करणं. तसं तर कुकर आत्ताच लावलेलं आहे, सतत घाण होतच राहते, पण तरी पण माझं ते चालू असतं. मला ते म्हणजे अस्वच्छता आवडत नाही. आणि खाली पाणी वगैरे पडलेलं होतं, तांदूळ वगैरे धुतलेले होतं, तर त्याचं पाणी वगैरे पडलेलं होतं, तर इथे मी फरशी वगैरे पुसून घेत होते. आणि असं काहीसं चालू आहे. तर मला संध्याकाळी जमलं तर मी बाहेर पण जाईल. तर तसं तर मला शालीमारला वगैरे जायचं आहे, पण बघू कधी वेळ भेटला तर. तर नक्कीच मी तुम्हाला ते पण दाखवेल. आणि इथं चालू होतं माझं जेवण. माझं वर्क फ्रॉम होम म्हणजे झाल्यानंतर म्हणजे सुरूच होतं आणि त्याच्यानंतर माझा लंच ब्रेक झालेला होता. तर इथे मी लंच ब्रेकमध्ये मी जेवायला घेतलेलं होतं. तर मस्तपैकी जिलेबी घेतलेली होती, वरण भात बनवलेलं होतं, आळूची भाजी म्हणजे पानं टाकून वगैरे. तसं तर मी आज भाजी वगैरे नव्हती बनवलेली, तर मग आळूची भाजी वगैरे म्हणजे आळूचे पानं वगैरे टाकून आणि मिक्स डाळीमध्ये त्याची भाजी बनवलेली होती. तर असं चालू आहे माझं जेवण. तर या तुम्ही सगळेजण जेवायला. तुम्ही म्हणत असाल की मी जेवायला वगैरे बोलवत नाही, तर खरंच या सगळ्यांनी जेवायला. आणि असंपैकी चालू आहे. तर मी इथे बघत होते माझा व्हिडिओ चालू आहे का नाही, तर मग मला समजलं की चालू आहे म्हणून. तर तुम्ही म्हणत असाल की ही जेवायला वगैरे बोलवत नाही, तर या प्लीज सगळ्यांनी जेवायला या. आणि आत्ता बऱ्यापैकी माझं व्हिडिओ लोक म्हणजे बऱ्यापैकी व्ह्यूज येत आहेत, मला बोलण्याचा कॉन्फिडन्स पण येतो आहे आणि एडिटिंग स्किल माझ्यामध्ये वाढलेली आहे, थंबनेल बनवायचं स्किल माझ्यामध्ये आलेलं आहे आणि बोलण्याचं तर भरपूरच स्किल आलेलं आहे. तर मी असं कधीतरी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ वगैरे तुमच्यासाठी घेऊन येईल. आता तर सध्या मी काम करता करताच तुमच्याशी बोलत असते, तुमच्याशी गप्पा वगैरे मारत असते, तर तरी पण मला खूप भारी वाटतं आणि खूप आनंद पण होतो. तुमच्याशी बोलता येतं मला, माझ्या गोष्टी मनातल्या गोष्टी शेअर करता येतात. तर इथे माझं झालेलं होतं काम, म्हणजे वर्क फ्रॉम होम माझं आज तर तसं तर लवकर संपलेलं होतं आणि मी संध्याकाळी थोडंसं बाहेर मार्केटमध्ये फिरायला जाणार होते. तर जे कोणी मला नाशिकमधून बघत असाल ना, तर हे लोकेशन कुठलं आहे वगैरे तर ते मला सांगू शकता. आणि मस्तपैकी आज मला मंदिरात वगैरे पण जायचं होतं, भाजी म्हणजे मंदिरात जाऊन मग भाजीला वगैरे घ्यायला जायचं होतं. तर बघू, तुम्हाला मी दाखवते काही पुढचं काही असेल ते.
सोडून आलेले आहेत. काम लवकर संपलं का थोडंसं फिरायला बी जमतं ना तिथे कामामुळं.
तर इथे शेजारी म्हणजे माझ्याच बिल्डिंगमध्ये मावशी राहतात. तर इथं माझ्या खूप साऱ्या ओळखी झालेल्या आहेत, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप माझ्या ओळखी झालेल्या आहेत. तर त्या शेजारच्या मावशी आणि मी चाललो होतो भाजी वगैरे घ्यायला. तसं तर आम्ही रोज फिरायला जातो, त्या रात्री पण जातो जेवण वगैरे झाल्यावर, आणि जसं मला वेळ भेटला तसं तर मी बाहेर फिरायला जातेच. आणि त्या आणि मी चालली होती भाजी वगैरे घ्यायला, त्यांना पण भाजी वगैरे घ्यायची होती आणि मला पण भाजी वगैरे घ्यायची होती. तर भाजी म्हणजे मंदिरात पण जायचं होतं तसं तर आम्ही मंदिरातून जाऊन मग भाजी वगैरे घेणार होतो. तर इथं चाललो आहे आम्ही भाजी म्हणजे मंदिराकडे चाललेलो आहे. तर माझे म्हणजे मी राहते ना तिथं जवळच महादेवाचं मंदिर पण आहे, साईबाबाचं मंदिर पण आहे आणि देवीचं पण मंदिर आहे. तर खूप सारे मंदिर पण आहे. आणि हे लोकेशन कुठलं असेल ना तर ते मला सांगू शकता आणि जे कोणी नाशिकमध्ये राहणार असेल ते सांगू शकता. आणि इथे आलेलो आहे आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये. तर इथं चालू आहे म्हणजे पूजा वगैरे, अशा बाया वगैरे आलेल्या आहेत. तर इथे पिंड तर इतके छान आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. तर आज तर तसा सोमवार वगैरे नाही, पण मला जसा वेळ भेटला ना तसं मी पूजा वगैरे करायला येतच असते. तर बघू म्हणजे म्हणजे थोडंसं मंदिरात वगैरे बाहेर वगैरे आलं तर फ्रेश पण वाटतं आणि छान वाटतं, फिरायला पण भेटतं आणि काहीतरी वेगळं नवीन पण व्हिडिओमध्ये येईल म्हणून मी प्रयत्न केला. तसं तर एवढा चांगला म्हणजे बाहेर गेल्यावर व्हिडिओ वगैरे बनवायला थोडासा कॉन्फिडन्स नाही येत, कोणी बघेल का काय. तर इथे मस्तपैकी मी बसली होती मांडी वगैरे घालून, इथं मस्तपैकी दर्शन वगैरे घेत होती आणि माझ्या बाजूलाच माझ्या शेजारच्या मावशी पण बसलेल्या होत्या, पण त्या व्हिडिओमध्ये म्हणजे त्यांना कॉन्फिडन्स नव्हता यायला. तर इथे माझं देवाला वगैरे ओवाळणं वगैरे दिवाबत्ती म्हणजे देवाला ओवाळणं वगैरे चालू होतं आणि मस्तपैकी दर्शन वगैरे घेत होते. तर त्या त्या बघत होत्या की मी व्हिडिओ वगैरे काढत होती, पण त्यांना एवढा कॉन्फिडन्स वाटत नव्हता का मी व्हिडिओमध्ये यावं, पण मी त्यांना पण नाही घेतलेलं. इथं मस्तपैकी दिवा वगैरे लावून घेतला आणि मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊन आम्ही आत्ता भाजी वगैरे घ्यायला चाललेलो होतो.
हा का? मी ना मिक्स डाळ आणि त्याच्यात ना पालकचे आळूचे पानं टाकले होते.
भाजी वगैरे घ्यायला म्हणजे तसं तर भाजी पण घ्यायचं होतं आणि फिरायचं पण होतं. मग भाजी घ्यायच्या निमित्ताने आमचं फिरणं वगैरे होऊन जातं.
माझ्या पाठीमागं लावलेले आहेत ना
आणि हा आहे नाशिकचा लूक म्हणजे लूक.
ते पावसाळ्यात. हं?
तर म्हणजे इथं मला कोणी नाशिकचे बघणार वगैरे असतील तर मला हे लोकेशन सांगू शकता, मी कुठे राहते काय राहते ते.
मिक्स डाळीमध्ये. हा.
तर जे नाशिकचे लोक आहेत ना त्यांना पटकन समजेल.
मग
तर असं चालू आहे. तर इथे चालू होतं, आम्ही गणपतीच्या म्हणजे गणपती वगैरे बघायला पण गेलेलो होतो दुकानामध्ये वगैरे. तर इथे खूप सारे मस्त मस्त गणपती आलेले होते, असे डेकोरेशनचं सामान पण आलेलं होतं आणि गणपती तर एवढे मस्त होते. आता आम्ही प्राईस पण विचारली, पण आत्ता सध्या ना रेट पण भरपूर आहेत त्या देवांचे, पण काय हरकत नाही, रेट असले तरी आपण घेतोच. तर असे मस्त बाप्पांची मूर्ती भारी छान वाटत होती. आणि आता गणपती उत्सव लवकरच जवळ येत आहे, तर त्याच्यामुळं दुकानामध्ये आत्तापासून मूर्त्या वगैरे विकायला येत आहे आणि मस्त भारी भारी मूर्त्या होत्या. तर कशा वाटल्या ह्या गणपतीच्या मूर्त्या तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि तसंच त्याच्यानंतर आम्ही म्हणजे गणपती बाप्पाला वगैरे बघून वगैरे मस्त आम्ही दुकानामध्ये असं फिरायला जात होतो.
इथूनच घे. बाई, बघ किती माळी ते आले. तुला काय काय
असंच सहज
हा
बघायचं का?
काहीतरी घ्यायचं होतं.
हा.
तर इथे मस्त डेकोरेशनचं सामान वगैरे पण आलेलं होतं, मस्त फुलांच्या माळी वगैरे ते पण आलेलं होतं.
काय बघायचं का तुला?
आम्हाला तर तसं तर काहीच घ्यायचं नव्हतं, पण छान वाटत होतं मस्तपैकी. तर असं चालू आहे.
तर आता सध्या तर खूप सारी दुकानांमध्ये गर्दी चालू आहे. आता तर शालीमारला इतकं भारी भारी डेकोरेशनचं सामान आलं असेल ना, तर इतकं भारी वाटतं शालीमारला फिरायला, शॉपिंग करायला भरपूर भारी वाटतं. मला तर खूप आवडतं शालीमारला. पण मी कधीतरी मी गणपतीजवळ आला का मी तेव्हा जाणार आहे शालीमारमध्ये डेकोरेशनचं वगैरे सामान घ्यायला आणि फिरायला. आत्ता कपडे वगैरे पण छान छान आलेले आहे, आता रेट पण कमी आहे. तर इथे मी व्हिडिओचा एंड करणार आहे. तर तोपर्यंत काळजी घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चलो बाय बाय.